नमस्कार दादा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. मुकुंद दौलत भोये, मुक्काम पोस्ट दळवट, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
ओके. तुम्ही आता जो ट्रे घेतलेला हा कोणत्या व्हरायटीचा ट्रे आहे?
F1 Vaishali.
तुम्ही ही व्हरायटी का निवडली?
ही व्हरायटी लागवड चांगली आहे तिला आणि वर्षभर चालते.
हं, हं,
एक वर्ष ते 2 वर्षे जशी आपण चालवली तशी चालते आणि हिला कुठलाही खर्च नाही आणि हिच्या एकच नंबर आहे ती आणि virus free आहे एकदम.
हं, हं. व्हायरसच्या बाबतीत कशी आहे? हं, हं. ओके. virus free मध्ये मोडते. किती दिवसाच्या अंतरावर तुम्ही फवारणी करता?
8 दिवसाच्या अंतरावर.
8 दिवसाच्या अंतरावर.
हो, आणि ते दिलेल्या तुम्ही जे औषधं जे किट दिले त्याच औषधावर, दुसरं कुठलंच औषध वापरत नाही.
हां. ओके. आणि म्हणजे महत्त्वाचं निवडण्याचा हा दृष्टिकोन आहे, खर्च कमी आणि उत्पादन जास्त आहे.
खर्च कमी, उत्पादन जास्त.
ओके, जसं आपण बोलतो तसं.
तसंच तसंच.
आता बाकीच्या व्हरायटींची तुम्ही रोपं बघता, तिच्यामध्ये आणि ह्या रोपामध्ये कशी क्वालिटी आहे?
खूप क्वालिटी आहे आणि हिच्यासारखी मिरची नाही.
हं.
जो गरीब असेल तो श्रीमंत व्हायला हीच मिरचीची निवड करावी.
हां, हां.
एकच पर्याय, शेती कुठली करा पण ही मिरची कराच.
Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही तुमचा अनुभव सांगितल्याबद्दल.
हो हो.